हे आहे परिवर्तनवादी भारत. मी राजकुमार सुर्वे घेऊन आलोय बातमी चळवळीची. महामानवाच्या संकल्पनेतील समाज निर्मितीसाठी परिवर्तन चळवळीची उभारणी, डॉक्टर मिलिंद रणवीर यांचे प्रतिपादन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील अहंकारमुक्त आणि देणारा चळवळी उभारणारा एकत्रित बहुजन समाज निर्मितीसाठी परिवर्तन लोकचळवळीची उभारणी केली असून विविध सामाजिक संस्था संघटनाचा हा समूह त्या दिशेने मार्गक्रमण करत असल्याचे प्रतिपादन आंबेडकर ज्येष्ठ साहित्यिक तथा लाईफ इन्शुरन्सचे retired D G M doctor Milind Ranveer Thane यांनी अलीकडेच उल्हासनगर येथे बोलताना केले. परिवर्तन एक लोकचळवळीचे पंधरावे अधिवेशन शनिवार बावीस फेब्रुवारी रोजी उल्हासनगर येथील देविका लोखंडे हॉलवर आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी अध्यक्षीय भाषणात ते बोलत होते. पुढे बोलताना डॉक्टर मिलिंद रणवीर असे म्हणाले की ही चळवळ म्हणजे एक कार्यशाळा आहे. येथे कवी, गायक, निवेदक, कलावंत यांना मोठा वाव आहे. प्रशासकीय अधिकारी, साहित्यिक, विचारवंत, उद्योजक, कामगार हे सर्वच या चळवळीचा अविभाज्य भाग बनले आहेत. बहुजन युवा वर्ग मोठ्या संख्येने या चळवळीत चळवळीत सामील होत असल्याचे गौरवोद्गारही डॉक्टर रणवीर यांनी यावेळी बोलताना काढले. तत्पूर्वी स्वागताध्यक्ष माजी क्रीडा जिल्हाधिकारी प्रदीप ढोके, अधिवेशन पूर्व सत्राच्या अध्यक्षा माजी नगरसेविका अंजली साळवे, ज्येष्ठ साहित्यिक नारायण सोनकांबळे, पुरस्कार समितीचे प्रमुख माजी अतिरिक्त जिल्हाधिकारी कमलेश सोनाळे यांची भाषणे झाली. याच अधिवेशनात माजी जिल्हाधिकारी वसंत गवई, माजी जिल्हा क्रीडाधिकारी प्रदीप ढोके, कृषी अधिकारी संतोष गिरी, साहित्यिक सुरेश साबळे, समाजसेवक डॉक्टर देवीदास भोईर, सूर्यकांत भालेराव, बाळू पाटील, समाजसेविका प्राध्यापक सिंधू रामटेके, पुष्पलता चिंचखेडे, सुवर्णा तायडे, डॉक्टर स्वाती सिंग आदी मान्यवरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाई आंबेडकर सेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सन्मानित करण्यात आलेल्या सर्वच मान्यवरांनी बोलताना चळवळीची व तिच्या कार्यप्रणालीची प्रशंसा केली. याच अधिवेशनात चळवळीच्या पदाधिकारी सुरेखा गायकवाड यांच्या संवेदना कथासंग्रहाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. संवेदना कथासंग्रहाला प्राध्यापक विजयकुमार गवई यांची प्रस्तावना असून या कथासंग्रहाला राजकुमार सुर्वे यांची यांचा अभिप्राय आहे. अधिवेशनाचा प्रारंभ भीमरा भीमरमाई गीतांजली या पुरस्कार निवड समिती सचिव माजी माजी सहसचिव मंत्रालय प्रख्यात गायक I am More व प्रख्यात गायक साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर अरुण अहिराव अहिरराव यांच्या कार्यक्रमाने झाला. या अधिवेशनात निवड समितीचे सदस्य प्रख्यात बालरोगतज्ञ डॉक्टर चंद्रकांत साळवे, प्राध्यापक डॉक्टर देवराव मनवर, ॲडव्होकेट डॉक्टर दिलीप वाळंज, बुद्धविहार समितीचे प्रमुख महेंद्र बालसागडे, ज्येष्ठ वकील यशवंत गायकवाड, ज्येष्ठ समाजसेवक अरुण अशोक भालेराव, प्रसंगचे प्रमुख डॉक्टर गजपाल इंगोले, टी एल गवई मोहेकर, समाजसेविका अनुराधा वानखडे, कवयित्री लक्ष्मी गवई, समाजसेविका शारदा आंबोरे, वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या प्रमुख रेखा उबाळे, शीला जाधव, चळवळीचे पदाधिकारी अनिल धुळे, आबासाहेब साठे, आनंद साबळे आदीची प्रामुख्याने उपस्थिती होती. प्रास्ताविक चळवळीचे पदाधिकारी युवराज भगत, प्रतिज्ञा वाचन अर्चना सुर्वे आणि निवेदन दीपक सोनवणे यांनी केले.